दासबोध दशक पहिला समास तिसरा शारदास्तवन. श्रीराम. आता वंदिन वेदमाता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूल वागदेवता महामाया. मी आता वेदांची जननी, ब्रह्मदेवांची कन्या, शब्दब्रह्मांची उत्पत्ती जिच्यापासून झाली त्या वागदेवतारूपी महामायेला श्री शारदेला वंदन करतो. जे उठवी शब्दांकुर वदे वैखरी अपार, जे शब्दांचे अभ्यंतर उकलून दावी, तिच्यापासूनच शब्द स्फुरतात व वैखरी वाणीच्या रूपाने तिचाच अपार विस्तार होतो. तीच शब्दांचे विविध अर्थ उकलून दाखवते. जे योगियांची समाधी, जे धारिष्टांची कृतबुद्धी, जे विद्या अविद्या उपाधी तोडून टाकी. योग्यांच्या ठिकाणी समाधी रूपाने तर धैर्यवान पुरुषांच्या ठिकाणी निश्चयी बुद्धीच्या रूपाने राहून तीच विद्या व अविद्या या दोन्ही उपाधी तोडून टाकून स्वरूपी लीन करते. जे महापुरुषांची भार्या अतिसंलग्न अवस्थ तुर्या, जये करिता महत्कार्या प्रवर्तले साधू, ती ईश्वरांची भार्या असून प्रत्यगात्मा ब्रह्मांच्या अत्यंत निकट असणारी तुर्यावस्थाही तीच आहे. तिच्या आधाराने साधू पुरुष महान कार्य करण्यास प्रवृत्त होतात. जे महंतांची शांती, जे ईश्वराची निजशक्ती, जे ज्ञानियांची विरक्ती नैराश्य शोभा, ती महंतांची शांती असून ईश्वराची निजशक्ती आहे. तर ज्ञानी लोकांच्या ठिकाणी ती विरक्त रूपाने प्रगटून नैराश्य रूपाने शोभत असते. जे अनंत ब्रह्मांडे घडी लीळा विनादेची मोडी, आपण आदिपुरुषी दंडी मारून राहे, ती सहज लीलाविनोद रूपाने अनंत ब्रह्मांडांची उत्पत्ती व लयही करत असते, पण आपण स्वतः मात्र आदिपुरुषाच्या ठिकाणी लपून राहते. जे प्रत्यक्ष पाहता आढळे, विचार घेता तरी नाढळे, जयेचा पार न कळे ब्रह्मादिकांसी. हे प्रत्यक्ष दिसणारे विश्व हे तिचेच रूप आहे असे भासते, पण तिचा शोध घेऊ गेले असता ती कोठे सापडत नाही. अशी ती विलक्षण असल्याने ब्रह्मादी देवांनाही तिचा अंत लागत नाही. जे सर्व नाटक अंतरकळा, जाणीव स्फूर्ती निर्मळा, जयेचनी स्वानंद सोहळा ज्ञानशक्ती, या सर्व विश्वरूपी नाटकाची तीच मुख्य सूत्रधार असून ईश्वराच्या ठिकाणी प्रथम स्फुरलेली निर्मल एकोहो ही जाणीव हे तिचेच स्वरूप आहे. तीच साधकांच्या ठिकाणी ज्ञानशक्ती रूपाने प्रगट होऊन त्यांना स्वानंदाची अनुभूती करून देते. जे लावण्य स्वरूपाची शोभा, जे परब्रह्म सूर्याची प्रभा, जे शब्दी वदेनी उभा संसार नासी, जगातील सर्व लावण्याचे, सौंदर्याचे, शोभेचे ती उत्पत्तीस्थान असून परब्रह्मरूपी सूर्याची प्रभा म्हणजे अभिन्न तेजही तीच आहे. आपल्या अचिंत्य अशा शब्दशक्तींच्या साहाय्याने ही विश्वाभासी रूपी संसार नाहीसा करून टाकते. जे मोक्षश्रिया महामंगळा, जे सतरावी जीवनकळा, हे सत्वलीला सुशीतळा लावण्य खाणी, तीच साक्षात मोक्षरूपी लक्ष्मी असून अत्यंत मंगलमय अशी सतरावी जीवनकळा आहे. लावण्याची खाण अशी ही शारदा परमसुशील व सत्वशील असून जीवास सुख देणारी आहे.
जे अव्यक्त पुरुषांची व्यक्ती विस्तारे वाढिली इच्छाशक्ती, जे कळी काळाची नियंती सद्गुरु रूप कृपा. अव्यक्त अशा परब्रह्मांची व्यक्त झालेली शक्ती त्यांच्या इच्छाशक्तीच्या साह्याने अत्यंत विस्तार पावली आहे. कळी काळावरही सत्ता गाजवणाऱ्या सद्गुरु कृपांच्या रूपाने ती कार्यान्वित होते. जे परमार्थ मार्गीचा विचार निवडून दावी सारासार, भवसिंधूंचा पैलपार पाववी शब्दबळे. तीच सारासार विवेकरूपाने परमार्थ मार्गात मार्गदर्शन करून शब्दांच्या आधारे भवसिंधूतून पैलतीरास पोचवते. ऐसी बहु वेशे नेटली माया शारदा एकली, सिद्धची अंतरी संचली चतुर्विधा प्रकारे. अशा प्रकारे विविध वेशांनी ती नटलेली दिसली तरी ती शारदा मायारूपाने एकच असून सिद्धपुरुषांच्या ठिकाणी ती परा, पश्यंती, मध्यमा व वैखरी या चार वाणींच्या रूपाने वास्तव्य करून असते. तीही वाचा अंतरी आले ते वैखरिया प्रगट केले, म्हणून कर्तृत्व जितुके झाले ते शारदा गुणे. परा, पश्यंती, मध्यमा यांच्यात जे स्फुरते तेच वैखरी वाणीने प्रगट केले जाते. म्हणून हे सर्व कर्तृत्व शारदेच्या योगेच प्रगट होत असते हे जाणून घ्यावे. जे ब्रह्मादिकांची जननी हरिहर जयेपासुनी, सृष्टी रचना लोकतिनी विस्तार जयेचा. अशी ही मूळमाया ब्रह्मादिकांची जननी असून तिच्यापासूनच विष्णू शंकरादी देव व तिच्या लोकांची सृष्टी रचना होत असते. हा सर्व तिचाच विस्तार आहे. जे परमार्थांचे मूळ नांतरी सद्वियाची केवळ निवांत निर्मळ निश्चळ स्वरूपस्थिती, जिला सद्विद्या असे म्हणतात, जी निर्मळ निश्चळ निवांत परमार्थाचे मूळच अशी स्वरूपस्थिती ती म्हणजे शारदा होय. जे योगियांचे ध्यानी, जे साधकांचे चिंतनी, जे सिद्धांचे अंतःकरणी समाधी रूपे. योग्यांच्या ठिकाणी ध्यानमग्नतेच्या रूपाने, साधकांच्या ठिकाणी आत्मस्वरूप चिंतनाच्या रूपाने, तर सिद्धांच्या अंतःकरणात समाधी रूपाने तीच राहते. जे निर्गुणांची ओळखण, जे अनुभवाची खूण, जे व्यापकपणे संपूर्ण सर्वांघटी, ती चराचरात संपूर्णपणे व्यापक असून साधकांना स्वरूपांच्या अनुभवांच्या योगे तीच निर्गुणांचा परिचय करून देते. शास्त्रे पुराणे वेदश्रुती अखंड जयेंचे स्तवन करीती, नाना रूपी जयेची स्तविती प्राणी मात्र. शास्त्रे पुराणे वेद श्रुती अखंड तिची स्तुती करत असतात व सर्व प्राणी मात्रही नाना रूपाने तिचेच गुणगान करतात. जे वेदशास्त्रांची महिमा, जे निरोपमाची उपमा, जये करिता परमात्मा ऐसे बोलिजे. वेदशास्त्रांना मोठेपणा शारदेमुळेच प्राप्त झाला असून ज्या परमात्म्याचे शब्दात वर्णन होऊच शकत नाही त्याचे उपमा दृष्टांताच्या साहाय्याने वर्णन करून त्यास परमात्मा हे नाव देणारी ही शारदाच आहे. नाना विद्या कळा सिद्धी, नाना निश्चयाची बुद्धी, जे सूक्ष्म वस्तूंची शुद्धी ज्ञप्ती मात्र. परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी केवळ जाणीव रूपाने स्फुरणारी सूक्ष्म शुद्ध जाणीव हे शारदेचे मूळ रूप असून तीच नंतर नाना विद्या, नाना कला, नाना सिद्धी व नाना मतांसंबंधीच्या निश्चयात्मक बुद्धीच्या रूपाने प्रगट होत असते.
जे हरिभक्तांची निजभक्ती अंतर्निष्ठाची अंतर्स्थिती, जे जीवनमुक्तांची मुक्ती सायुज्यता ते, तीच हरिभक्तांच्या ठिकाणी निजभक्तीच्या रूपाने, अंतर्निष्ठाच्या ठिकाणी अंतर्यामी ज्ञाननिष्ठेच्या रूपाने, तर जीवनमुक्तांच्या ठिकाणी मुक्तिरूपाने वास करते व सायुज्य मुक्ती हेही तिचेच रूप आहे. जे अनंत माया वैष्णवी न कळे नाटक लाघवी, जे थोरा थोरास गोवी जाणपणे. शारदा म्हणजे भगवंतांची अनंत अशी मायाशक्ती असून ती अत्यंत लाघवी व नाट्यकलेत निपुण आहे. मोठमोठ्यांना मी ज्ञाता या अभिमानाच्या जाणीवेत मोहात ती गुंतविते. जे जे दृष्टीने देखिले, जे जे शब्दे ओळखिले, जे जे मनास भासले तितुके रूप जयेचे. जे जे काही दृष्टीस दिसते, नादरूपाने ऐकू येते वा जे जे मनाने कल्पिले जाते, अर्थात जेथपर्यंत इंद्रियांची मनाची धाव पोचते ते सर्व मायेचे रूप समजावे. स्तवन भजन भक्तिभाव माये वाचून नाही ठाव, या वचनाचा अभिप्राव अनुभव जाणती. अर्थात आपण जे जे काही स्तवन, भजन, साधन, भक्तिभाव इत्यादी करतो तेही मायेचेच स्वरूप असून मायेखेरीज तेथे इतर काही नाही. या बोलण्यातील गूढार्थ जे स्वरूपाचे अनुभवी लोक असतील तेच जाणू शकतील. म्हणून थोराहुनी थोर जे ईश्वराचा ईश्वर, तयेसी माझा नमस्कार तंदाशेची आता. म्हणून शेवटी थोराहुनी थोर व ईश्वराचाही ईश्वर असणाऱ्या त्या शारदेला तिच्या अंशरूपानेच मी आता नमस्कार करतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शारदास्तवन नाम समास तिसरा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शारदास्तवन नाम समास तिसरा समाप्त.